नव्हतं. त्यावेळेला मी खरं तर तिला फोन करायला पाहिजे, कारण मी तिची भूमिका साकारणार होते, कंटिन्यू करणार होते. पण तिनेच समोरून मला फोन केला आणि मला म्हणाली की खूप छान टीम आहे, तू करणार आहेस, आम्हाला सगळ्यांना आनंद झाला की तुझं नाव आलं तेव्हा, तू खूप छान करशील. असा एक एक वेगळा पॉझिटिव्ह अप्रोच तिचा होता आणि जो मला म्हणजे मला असं वाटतं की मला ती आवडायचीच, पण आज मी तिच्या प्रेमात पडले. नमस्कार, मी Pallavi Vaidya, म्हणजे सारं काही तिच्यासाठी या मालिकेतली नवीन उमाई. तुमचं सगळ्यांचं Marathi Chitrasrushti त स्वागत आहे.
नमस्कार मॅम आणि अभिनंदन तुम्हाला. सुरुवातीला सारं काही तिच्यासाठी या सिरियलमधली लाडकी उमाई म्हणजे Khushboo Tawde यांच्या प्रेग्नन्सीमुळे त्यांनी अखेर आठ महिन्यानंतर सिरियलमध्ये आता एक नवीन उमाई आपल्याला म्हणजे पल्लवी वैद्य यांच्या रूपात पाहायला मिळणार आहे. पण जेव्हा स्वतः पल्लवी वैद्यांना समजलं की त्यांना उमाईची भूमिका साकारण्याची संधी मिळते, तर सुरुवातीला त्यांच्या पहिल्या रिॲक्शन काय होत्या?
खरं तर थोडंसं प्रेशर आलं होतं, भूमिका घ्यायची नाही घ्यायची ह्याचा थोडासा एक विचार येऊन गेला मनात, कारण ती रिप्लेसमेंटची भूमिका होती आणि ह्यासाठी नाही की एक एक कॅरेक्टर एकाने करून पूर्ण त्या लेवल सेट करून ठेवली आहे म्हणून नाही, तर एक वर्ष होऊन गेलंय, मालिका लोकांना उमाईकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे आणि परत तो चेहरा न बघता आता वेगळा कुठला तरी चेहरा येणार तर ते प्रेक्षकांना काय वाटेल हा एक विचार डोक्यात येऊन गेला. आणि पण नंतर असं वाटलं की प्रत्येक कलाकाराला नाविन्य हवं असतं आणि काहीतरी वेगळं करायला मिळालं तर त्यांना काहीतरी लोकांना दाखवता येतं, आपला परफॉर्मन्स, आपलं कॅलिबर काय आहे ते दाखवता येतं. तर मला असं वाटतं की मी मला ह्यात काहीतरी वेगळं दिसलं आणि मालवणी भाषेत मी कधीच याआधी बोलले नव्हते. कानावर भाषा पडली होती पण ते प्रत्यक्षात बोलणं वेगळं आणि नुसतं ऐकणं वेगळं. आपल्याला असं वाटतं की आपण ऐकतोय म्हणजे खूप सोपं आहे, पण बोलताना कळतं ते किती कठीण आहे. थोडं टंग ट्विस्टिंग आहे असं मला वाटतं. ग्रामरच कंप्लीट वेगळं होतं, त्याच्यामुळे नवीन भाषेत एक्सप्रेस करणं, पल्लेदार वाक्य घेणं हे थोडंसं डिफिकल्ट आहे. त्यामुळे मी चाचपडत चाचपडतच काम करते. पण वाटली थोडी भीती आधी, पण तरीसुद्धा म्हटलं की नाही, चॅलेंज एक्सेप्ट करायला पाहिजेच. त्याच्यामुळे मी हा विचार केला आणि घेतली भूमिका.
उमाई उमाईचा आउटफिट, तिचे लुक्स टीव्हीवर पाहण्यापासून ते प्रत्यक्षात तो लुक परिधान करताना घडलेली एक आठवण.
थोडंसं वेगळं वाटलं मला आधी. खरं तर मी माझी म्हणजे मी अपेक्षाच ठेवली नव्हती की अपेक्षा ठेवली नव्हती म्हणण्यापेक्षा मी असं कधी विचार, जराही विचार माझ्या मनात कधी आला नाही की ही भूमिका पुढे जाऊन मी साकारेन. आणि या आधी सुद्धा जेव्हा माझं खुशबूशी कधीतरी तिच्या तिला कॉम्प्लिमेंट्स देणं व्हायचं की तुझी पर्सनॅलिटी खूप छान आहे, मला खूप आवडते, साडीत खूप सुंदर दिसतेस, तुझी स्किन खूप छान दिसते, अशा अनेक कॉ कॉम्प्लिमेंट्स मी तिला अधूनमधून देत आले. तर मला असं वाटलं की त्या भूमिकेत मी आता असणार आहे हा विचार मला कधीच आला नव्हता. आणि आता अचानक आम्ही फक्त मेसेजेसवर किंवा फोनवर बोलत असताना आज अचानक आम्ही एकमेकींच्या समोर आलोय, तर त्यात खूप छान वाटतंय मला तिला बघून. आणि खुशबूचं एक प्लस पॉईंट असा आहे की तिला जेव्हा कळलं की मी ही भूमिका करणार आहे, पण माझ्यापर्यंत तेव्हा कन्फर्मेशन आलं नव्हतं, त्यावेळेला मी खरं तर तिला फोन करायला पाहिजे कारण मी तिची भूमिका साकारणार होते, कंटिन्यू करणार होते, पण तिनेच समोरून मला फोन केला आणि मला म्हणाली की खूप छान टीम आहे, तू करणार आहेस, आम्हाला सगळ्यांना आनंद झाला की तुझं नाव आलं तेव्हा, तू खूप छान करशील, असा एक एक वेगळा पॉझिटिव्ह अप्रोच तिचा होता. आणि जो मला म्हणजे मला असं वाटतं की मला ती आवडायचीच, पण आज मी तिच्या प्रेमात पडले. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आणि मुळात हे खूप चांगल्या कारणासाठी तिने ही मालिका सोडली आहे. तिच्या घरात एक तिच्याबद्दल एक गोड बातमी तिला कळली आहे, त्याच्यामुळे तिला ह्या सिरि सिरियलचा निरोप घ्यावा लागतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की इतक्या छान पॉझिटिव्ह वातावरणामध्ये जर आपण आपली पॉझिटिव्हिटी आणली तर एक जादू घडते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की छान वाटतंय मला ह्या भूमिकेत आता स्वतःला बघणं.
मॅम, तुम्ही अनेक एंटरटेनमेंट माध्यमांमध्ये काम करत आला आहात, तर टीम वर्कचा गुरुमंत्र कोणता?
टीम वर्कचा गुरुमंत्र असा मला सांगता नाही येणार, पण म्हणजे तेच की एक पॉझिटिव्हिटी सगळ्यांमध्ये जर असली तर टीम वर्क होते, टीम वर्क होते असं मी म्हणेन. म्हणजेच काय की टीममधलं जे काम असतं ते वाचतं आणि प्रत्येक कलाकार हा जर एकमेकांना सपोर्ट करणारा असेल आणि प्रत्येक टीम मेंबर म्हणजे त्याच्यामध्ये सगळे येतात, त्यात writers, director, screenplay writers, cameraman, artist, production house, channel सगळे येतात. आणि जेव्हा सगळे मिळून काम करतात, सगळे मिळून एकत्र येऊन प्रेमाने आणि आपुलकीने आणि एकमेकांना सपोर्ट करून काम करतात, तेव्हाच ते टीम वर्क होतं.
आपण कलाकार म्हणून जगतो तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या कॅरेक्टर्स, पात्रांमध्ये यायला मिळतं, तर हा लुक तुम्हाला पर्सनली किती आवडला?
मला खूप आवडला हा लुक. माझी ही हेअरस्टाईल अशी ह्या आधी कधी झाली नव्हती. आंबाडा घालण्याची सुद्धा एक वेगवेगळी पद्धत असते, त्यातून हा एक ती गावातली असल्यामुळे खूप असं फॅशन फॅशन करणारी नाहीये. साधा एक आंबाडा घातलाय, मोठी टिकली लावली आहे, जी आजपर्यंत मी कधीच एवढी मोठी टिकली लावली नव्हती. पदर घेण्याची पद्धत वेगळी आहे आणि भाषा वेगळी आहे, त्याच्यामुळे हा ओव्हरऑल गेटअप आणि मला खूप आवडलाय.
ही भूमिका साकारल्यानंतर फॅमिली, फ्रेंड्स यांच्या पहिल्या रिॲक्शन काय होत्या?
खरं सांगायचं तर मी अजूनपर्यंत जास्त कोणाला सांगितलं नाहीये, कारण आजच आमचं वॉर्म welcome झालं, माझं आधी खुशबूचं आणि मग नंतर मला एक्सेप्ट कर करण्यासाठीचं एक छान एक छोटंसं ह्यांनी गेट टुगेदर केलं होतं खुशबूसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. तर त्याच्यामुळे मी आता मला वाटतं ह्यानंतर सांगेन सगळ्यांना. त्यामुळे पण माझे जे चाहते आहेत किंवा माझे जे रिलेटिव्ज आहेत जे माझ्यासाठी छान प्रार्थना करत असतात त्यांना सगळ्यांना नक्कीच खूप आनंद होईल माझ्यासाठी, कारण माझा हा पुढचा प्रवास त्यांना बघायला नक्की आवडेल.
रोजची धावपळ सांभाळत फिटनेससाठी कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे?
फिटनेससाठी मी फक्त एवढंच म्हणेन की मी संध्याकाळी सात नंतर काही खात नाही आणि बाहेरचं खात नाही, घरातलंच मोस्टली सगळं खाते. फळांचा आणि सॅलड्सचा आणि ड्रायफ्रूट्सचा आहारामध्ये समावेश असतोच असतो आणि एका वेळेला खूप खात नाही. पाणी व्यवस्थित पिते, तहान लागली की पिते, ताक, दही, तूप हे सगळं व्यवस्थित असतं.
कामाची धावपळ संपल्यानंतर ऑफ टाइममध्ये तुम्ही कोणासोबत किंवा कोणत्या गोष्टींमध्ये स्वतःचा टाइम स्पेंड करता?
माझा मुलगा आहे जो आता आठवीत आहे, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास, त्याचे त्याच्या आवडीनिवडी या सगळ्यांकडे मला लक्ष द्यावं लागतं. त्याच्यामुळे मला तर खरं शूटिंग व्यतिरिक्त दुसरा स्वतःसाठीचा असा वेळच मिळत नाही. सगळा वेळ जो असतो तो माझा त्याच्यासाठी आणि माझ्या नवऱ्यासाठीच असतो.
अ, स- सुट्टी मिळाल्यानंतर कोणत्या प्लेसला, म्हणजे आवडती प्लेस कोणती जिथे नेहमी स्वतःला जाऊन फ्रेश फील होतं?
आईचं घर, माहेर, तिकडेच फ्रेश वाटतं मला.
आयुष्यात जिंकलेलं पहिलं प्राइज?
मी जेव्हा चौथीत होते तेव्हा मला अक्षर चांगलं होतं म्हणून बक्षीस मिळालं होतं आणि त्याच वर्षी मला ड्रॉइंगमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं तीन शाळांमध्ये मिळून, त्याच्यामुळे ते पहिलं बक्षीस.
रिप्लेसमेंट हा टॉपिक कोणत्याही माध्यमाच्या टी आर पीशी निगडीत असतो, तर हे चॅलेंज तुमच्यासाठी कशा प्रकारे आहे?
चॅलेंज आहेच, पण मी म्हटलं तसं की कलाकार हा प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन काहीतरी करण्याच्या मागे असतो, त्याच्यामुळे चॅलेंज चॅलेंज असं न मनात धरता आपण जे काही काम करतोय ते उत्तमरित्या करून प्रेक्षकांच्या मनात घर करणं ही एकच भावना.
एंटरटेनमेंट फील्डमध्ये काम करणाऱ्या स्त्रियांचे प्रश्न आणि त्यांनी कोणत्या गोष्टींची अ, काळजी घेतली पाहिजे?
एंटरटेनमेंटमध्येच असं नाही म्हणेन मी, प्रत्येक स्त्रियांनी आपली काळजी घेतलीच पाहिजे, कारण जसं आम्ही एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये आहोत म्हणून चेहरा चांगला राहावा, आपलं शरीर चांगलं राहावं म्हणून मेंटेन करतो, पण तसंच इतर स्त्रियांनी सुद्धा प्रत्येकाची काय स्वतःची तब्येतीची काळजीही घ्यायलाच हवी, कारण त्या आहेत म्हणून त्यांचं कुटुंब असतं. घरातली जर स्त्रीच निरोगी म्हणजे तिचं आरोग्य जर चांगलं नसेल तर ती कुटुंबाचं पालनपोषण करूच शकत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीनी तिच्या तब्येतीकडे आणि ओव्हरऑल सगळंच स्वतःकडे लक्ष दिलंच पाहिजे.
प्रेक्षकांसाठी जाता जाता एक गोड बातमी.
प्रेक्षकांसाठी जाता जाता एक गोड बातमी अशी देईन की आत्ताच माझ्या कानावर जी काही दिवसांपासून येते ती गोड बातमी म्हणजे Khushboo Tawde जी उमाईचा रोल प्ले करत होती, करत आहे आतापर्यंत म्हणेन, आणि आता तिचा प्रवास इथे संपलेला आहे सारं काही तिच्यासाठी या मालिकेतला. ही आत्ता कळलेली गोड बातमी आहे आणि ह्या छान पॉझिटिव्ह नोटवरती निरोप घेते आणि मी आता तुमच्यासमोर उमाईची भूमिका साकारणार आहे. त्याच्यामुळे गोड मानून घ्या आणि माझा हा प्रवास सुद्धा तुम्ही असाच आनंदाने स्वीकारा आणि मला आशीर्वाद द्या आणि अशीच ही मालिका पाहत राहा. तुम्हाला माझा प्रवास कसा वाटला हे सुद्धा तुम्ही नंतर तुमच्या कमेंट्समधनं किंवा तुम्हाला जे व्यक्त व्हायचं असेल ते तुम्ही नक्कीच होऊ शकता, पण तुमचा आशीर्वाद नक्कीच राहू देत. Thank you.